नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. कदाचित योगगुरू आणि लाला बाबा रामदेव यांना वाटले असेल की जेव्हा केंद्रीय आरोग्य मंत्री त्यांच्या उत्पादनाचे लॉन्चिंग करायला येतात, दिग्गज मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री योगी आशीर्वाद घ्यायला येतात, तेव्हा माझे कोण काय बिघडवू शकते. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या कारवाईनंतर आता उत्तराखंड सरकारने बाबा रामदेव यांच्या कंपनीवरही मोठी कारवाई केली आहे. सुप्रीम कोर्टाने उत्तर मागितल्यानंतर उत्तराखंड सरकार खडबडून जागं झालं आणि पतंजली आयुर्वेदाशी संबंधित एवढी मोठी बातमी समोर आली. उत्तराखंड सरकारने ही कारवाई करत पतंजली आयुर्वेदाच्या चौदा उत्पादनाच्या निर्मितीचा परवाना रद्द केलेला आहे. दिशाभूल करणाऱ्या जाहिरात प्रकरणामुळे हा निर्णय घेण्यात आला आणि या आदेशात ज्या औषधांचा परवाना रद्द करण्यात आला आहे त्याची नावे नमूद करण्यात आलेली आहे. जसं दिव्य फार्मसी या सर्व औषधांचे उत्पादन करते आणि उत्तराखंड सरकारने बाबा रामदेव यांच्या पतंजली आयुर्वेद आणि दिव्या फार्मसीच्या सुमारे चौदा उत्पादनाचा उत्पादन परवाना निलंबित केला आहे. दिशाभूल करणाऱ्या या जाहिरात प्रकरणी आम्ही काय कारवाई केली हे उत्तराखंड सरकारने सर्वोच्च न्यायालयाला सांगितले आणि त्यात कोणत्या औषधांवर बंदी घालण्यात आली आहे ते पाहता जरा दिव्य फार्मसी पतंजली उत्पादने बनवते. राज्य परवाना प्राधिकरणाने रामदेव बाबांचा फॉर्म्युला जसं खोकला, रक्तदाब, शुगर, यकृत, गलगंड, डोळ्यांच्या थेंबासाठी वापरल्या जाणाऱ्या चौदा औषधांचा उत्पादन थांबवण्याचे निर्देश दिले आणि तसा आदेशही सर्व सर्व जिल्हा औषध निरीक्षणा निरीक्षकांना पाठवण्यात आला होता पाठवण्यात आला आणि जिल्हा औषध निरीक्षकांनी सोळा एप्रिल रोजी योगगुरू रामदेव, बालकृष्ण दिव्य फार्मसी आणि पतंजली आयुर्वेद यांच्या विरोधात न्यायालयात फौजदारी तक्रार दाखल केली. केंद्रीय आयुष मंत्रालय ही ही माहिती मंत्रालयाला ही माहिती देण्यात आली. आता वास्तविक पाहता न्यायालयाने आयुष मंत्रालय आणि राज्य परवाना प्राधिकरणाकडून उत्तरे मागवली होती आणि परवाना रद्द करण्यात आलेल्या औषधांची नावे अशी आहेत की ती जसं श्वासरी गोल्ड, श्वासरी वटी, श्वासारी प्रवाही, श्वासारी अवलेह, ब्रोकोम मुक्तावटी, एक्स्ट्रा फ्लावर, लिमिडोम, बीपी ग्रीट, मधुग्रीट, मधुनिशी वटी, एक्स्ट्रा पॉवर, लीलामृत ॲडव्हान्स, लिवाग्रीट आयग्रीट गोल्ड, पतंजली दृष्टी I drop या चौदा औषधांच्या उत्पादनावर सध्या बंदी घालण्यात आली आणि त्यांचा परवाना रद्द करण्यात आलाय. आता उत्तराखंड सरकारला सर्वोच्च न्यायालयाकडून उत्तर मागितल्यानंतर एवढी मोठी कारवाई केली गेली. ती जर आधी केली असती तर कदाचित हे प्रकरण कोर्टातच पोचलं नसतं. पण कदाचित सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या परिणामी आता राज्य सरकारही काम करताना दिसत आहे. जाहिरातींच्या माध्यमातून वैद्यकीय शास्त्रावर प्रश्न उपस्थित करणारे आणि डॉक्टरांवर आरोप करणारे बाबा रामदेव यांच्या कंपनीवरचे कारवाईचा धडाका सुरू झाला आहे. सुप्रीम कोर्टाने अद्याप त्यांची माफी स्वीकारलेली नाहीये. पुढील सुनवाणी सुनावणी काय होते ते पाहणे फार उत्सुकतेचे ठरणार आहे आपल्याला. पण बाबा रामदेव यांनी सर्वोच्च न्यायालयात तीन वेळा माफी मागितली. या संदर्भात वृत्तपत्रात खुलासा करायला सांगितला, परंतु त्यांनी अगदी छोटीशी जाहिरात दिली. त्यावरही न्यायालयाने आक्षेप घेतला आणि म्हटलं की ज्या आकारात उत्पादनाची जाहिरात दिली त्याच आकारात माफी पण मागायला पाहिजे आणि तसं माफी मागायला सांगितलं. परंतु रामदेव बाबांच्या वकिलांनी त्यासाठी खूप पैसा लागेल आणि सध्या पतंजलीने इतका खर्च करणे त्या पतंजलीच्या आवाक्यात नाही असं सांगितलं. तर बाबा रामदेव यांच्या कंपनीवरील अशा कारवाईबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.